सर्वांना नमस्कार. आज आपण UDISE पोर्टलवरील जे आपल्या शाळेत असणाऱ्या वर्गातील एखादा विद्यार्थी बाहेरच्या शाळेत शाळा सोडून दाखला घेऊन गेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना आपल्या शाळेतून कशा प्रकारे कमी करायचे या संदर्भातला हा व्हिडिओ आज बघणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलवरील क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझरवरून तुम्हाला UDISE plus ही वेबसाईट ओपन करायची आहे. UDISE plus website open केल्यावर तुम्हाला UDISE school data capture यावर क्लिक करून इथून स्टुडंट मॉड्यूलला क्लिक करायचं आहे. आपल्याला राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर आपल्याला शाळेचं लॉग इन करायचं आहे. शाळेचं लॉग इन करण्यासाठी तुम्हाला शाळेचा UDISE number, तुमचा पासवर्ड आणि कॅप्चा टाकून अशा प्रकारे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर तुम्हाला असे दोन ऑप्शन दिसतील, 25-26 आणि 24-25. आपल्याला 25-26मध्ये काम करायचं आहे. 25-26 ओपन झाल्यानंतर आपल्या शाळेतील जे विद्यार्थी दुसऱ्या शाळेत गेलेले आहेत, कारण आपण प्रमोशन केले तेव्हा जे शेवटच्या वर्गातले विद्यार्थी होते ते ऑटोमॅटिक ड्रॉप बॉक्सला लेफ्ट झालेले आहेत. पण इतर वर्गातील काही विद्यार्थी हे जर आपल्या शाळेतून बाहेर गेले असतील तर अशा विद्यार्थ्यांना कशा प्रकारे आपल्या UDISE पोर्टलवरून लेफ्ट करायचं आहेत आणि त्यांना ड्रॉपबॉक्सला टाकायचं या संदर्भातला हा व्हिडिओ आपण करत आहोत. आपल्याला दोन प्रकारे त्या विद्यार्थ्याला लेफ्ट करता येईल. एक तर जे आपण प्रमोशन केले त्या टॅबवरती आपल्याला करेक्शनचा ऑप्शन आहे. आता या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर गेल्यावर तुम्हाला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीला क्लिक करायचं आहे आणि ज्या प्रोग्रेसर ॲक्टिव्हिटीमधून आपण विद्यार्थी प्रमोशन केले त्या प्रमोशनच्या गो बटनावर क्लिक केल्यावर ज्या इयत्तेतला आपल्याला विद्यार्थी लेफ्ट करायचा आहे त्या विद्यार्थ्याला इथून आपल्याला लेफ्ट करता येईल. समजा मला आता इयत्ता पाचवीमधला एक विद्यार्थी गेलेला आहे दुसऱ्या शाळेत, मी त्या विद्यार्थ्याला लेफ्ट करणार आहे. तर तो विद्यार्थी गेल्या वर्षी चौथीत होता, यावर्षीच्या वर्गाच्या मागच्या वर्गात असणार आहे, म्हणून त्या वर्गातल्या विद्यार्थ्याला आपण ओपन करायचं आहे. समजा ह्या एक विद्यार्थी आहे, तर या विद्यार्थ्याच्या नावासमोर एक अपडेट आणि करेक्शन ऑप्शन आहे. तुम्ही या ठिकाणी करेक्शन या टॅबला ओपन करून त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी तुम्हाला स्कूलिंग स्टेटस म्हणजे तुम्हाला दिसेल या ठिकाणी स्कूलिंग स्टेटस आहे. या टॅबवरती तुम्हाला क्लिक केल्यावर तुम्हाला एक दोन ऑप्शन दिसतील, स्टडिंग इन सेम स्कूल आणि left school with TC, without TC. तुम्ही इथूनसुद्धा त्या विद्यार्थ्याला लेफ्ट स्कूल करून अपडेट करू शकता. आता ही झाली एक पद्धत. आता दुसऱ्या पद्धतीने जर आपल्याला करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ह्या टॅबमध्ये एक ऑप्शन आहे, तर transfer certificate module mark Dropbox. या दुसऱ्या प्रकारे सुद्धा आपल्याला विद्यार्थी आपल्या शाळेतून त्याला लेफ्ट करू शकता. आता समजा मी त्या याला क्लिक केलं. आता ह्याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचं काय आहे की त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर. आता या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर टाकणं आवश्यक आहे. आता मी त्या ठिकाणी पेन नंबर टाकल्यावर अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याचं नाव येईल आणि खाली एक ऑप्शन आहे या ठिकाणी left school already with TC, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं are you sure to initiate the TC अशा प्रकारचा एक मेसेज येईल, त्याला कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट रिझन विचारेल, त्याच्या पुढे सिलेक्ट डेट आहे. रिझनचा काही संबंध नाही कारण आपण TC देऊनच त्यांना हे करत आहे. आता सिलेक्ट दिस डेट म्हणजे तुम्ही कोणत्या तारखेला त्यांना लेफ्ट केले. आता मी या ठिकाणी 16/7/2025ला त्या विद्यार्थ्यांना लेफ्ट केलेला आहे. मी इथं टाकल्यानंतर इथं दिलेला कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकून इथं रिमार्कमध्ये left with TC असा रिमार्क टाकून या ठिकाणी तुम्हाला सबमिट या बटनाला क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला message, are you sure you want to TC this student? This facility will remove the student from your school and send the record to the Dropbox, making the eligible for import by any other school. म्हणजे या ठिकाणी जो आपण लेफ्ट करणार आहोत तो विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये जाईल आणि तो इम्पोर्ट करण्यासाठी जाईल. मग या ठिकाणी कन्फर्म हा मेसेज केल्यावर अशा प्रकारे student has successfully left the school with a transfer certificate and move to Dropbox असा एक मेसेज येईल. समजा काही वेळा अशा मेसेजच्या ऐवजी तुम्हाला एक वेगळा मेसेज येईल. त्या विद्यार्थ्याची GPEP म्हणजे त्याची जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल अपडेट करा असा एक मेसेज येईल. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी स्कूल डॅशबोर्डमध्ये जाऊन, समजा आता मी दुसरीचा वर्ग ओपन करतो. दुसरीचा वर्ग ओपन केल्यावर व्ह्यू मॅनेजमध्ये एखादा विद्यार्थी ओपन केला की इथे GP, EP आणि FP असे हे तीन ऑप्शन आहेत. हे तीन ऑप्शन तुम्हाला अपडेट करायचे आहेत आणि ज्यावेळी ते अपडेट होतील तेव्हा तो विद्यार्थी तिथून लेफ्ट होईल. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना दोन प्रकारे आपल्या शाळेतून लेफ्ट करू शकता. जर काही शंका असल्यास तर मला नंबरला कळवलात तरी चालेल किंवा यूट्यूबच्या कमेंटमध्ये कमेंट केला तरी चालेल. धन्यवाद.